श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत श्री रामनवमी उत्सव 2024 निमित्त श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असून शिर्डी आणि परिसरातील महिलांसाठी बुधवारी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर आणि बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांचा खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांचा अतिशय आवडीचा असलेला न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम हा आगळावेगळा कार्यक्रम असून उपस्थित महिलांना स्वतः या कार्यक्रमात भाग घेऊन खेळण्याची संधी मिळत असल्याने हा खेळ पाहण्यासाठी आणि खेळण्यासाठी शिर्डीसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या सौभाग्यवती, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या सौभाग्यवती, माजी नगराध्यक्षा अनिता गोंदकर, मनीषा गोंदकर, डॉक्टर मैथिली पितांबरे, शोभाताई गोंदकर, अलका शेजवळ यांच्यासह शिर्डी आणि परिसरातील मान्यवर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर आणि चिमुकली टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांचा श्री रामनवमी उत्सव कमिटी, ग्रामस्थ आणि साई संस्थांच्या वतीनं मान्यवर महिलांनी सन्मान केला. उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला आणि पैठणी तसेच इतर भेटवस्तू विजेता महिलांना देण्यात आल्या.
वही जाते हैं जिन्हें साई बुलाते हैं और जिन्हें साई बुलाते हैं बड़े नसीब वाले होते हैं. मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे हो मालिक सदा तेरा हाथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे,
मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे,
शिर्डी वाले तू हमेशा मेरे साथ रहे,
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे. हा, हा, हा. सगळ्यांचे थोडे हात वरती डान्स करा.
संतोष कदम.
दादा, मॉनिटर वाढवा ना थोडीशी प्लीज. काय म्हटले?
माया संतोष कदम.
माया संतोष कदम. एकदा कदम वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवू देत जरा. माझ्याकडे एक दीड तासच वेळ आहे बरं का, त्यामुळे तुम्ही एनर्जीमध्ये राहा. ओके, तुम्ही जेवढा चांगला रिस्पॉन्स द्याल तेवढा आनंद मला वाटेल कार्यक्रम करायला. काय म्हटले नाव?
माया संतोष कदम.
बरं, हा, टाळ्या वाजवलेल्या ऐकल्या?
हो.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवल्यात की तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया टेन्शनमध्ये आले की या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे आणि भाजीत भाजीला 2000 आहे. हा,
साईबाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
फक्त हा उखाणा रिपीट नाही झाला पाहिजे. हा. तुमच्या का बँकेचा हप्ता बाकी आहे का? दाखवा.
फुल टेन्शन मध्ये बिचारी वाटायला लागली का बचत गटाचा हप्ता बाकी आहे? नाही ना? बोला.
भारती गोरक्षनाथ जाधव. भारती गोरक्षनाथ जाधव.
बरं, पुढं.
उभी होते दारात, नजर गेली आकाशात, गोरक्षांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
बरं बरं बरं. साहेब काय करतात?
गाडी चालवते.
बरं बरं. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, ए एवढाच लावायचा, जास्त नाही. हा, नमस्कार माऊली.
नमस्कार. शीतल तुषार लाडे.
शीतल तुषार लाडे. हा, पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं, रुसू दे. हा,
तुषार रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, धन्यवाद.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कसे मी राखू तुमचे बाहेरजी. बसा भाऊजी, बसा भाऊजी, अहो या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कसे मी राखू तुमचे बाहेरजी. बसा भाऊजी, बसा भाऊजी.
तुम्हा
हो दिलाचा देहाराचा मांडीला मी पूजा, वाट पाहते मी.
पाच
अरे एक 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 इकडे जावा, इकडे जावा एक.
हाय कार्या घुमाय राखोविना रंगत हाय. कुठे गेला देव शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. हसता हसता सदा कोणाचा कला, हसता हसता सदा कोण वहिनी. साईराम. ही माझी पाचवी वेळ आहे शिर्डीमध्ये कार्यक्रमाला येण्यासाठीची. साईंच्या आशीर्वादानं जे काय आहे ते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाबांच्या आशीर्वादामुळं जे काय महाराष्ट्रभर आज 5443वा कार्यक्रम झाला आणि पहिला ज्यावेळेस माझा कार्यक्रम झाला होता, मला वाटतं तिसऱ्या कार्यक्रमाची सुरुवात माझ्या शिर्डीच्या जवळून झाली होती आणि बाबांच्या आशीर्वादानं आज 5000चा टप्पा पूर्ण केला आहे. तर बाबांच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालं आहे आणि या शिर्डीमध्ये सहावा कार्यक्रम झाला आहे. खूप छान वाटतंय. इच्छा होती रामनवमीला कधीतरी शिर्डीत असावं आणि ते पहिल्यांदा शक्य झालं आहे. तर मी तुमचं, शिर्डीकरांचं, शिर्डी विश्वस्त आणि सगळ्या वहिनींचं धन्यवाद. ओम साईराम. आजचं झालं सगळं काम, पुन्हा भेटूयात. बोला ओम साईराम.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.